बघा, 116ला 4 भागात अशा प्रकारे विभक्त केले गेले आहे की पहिल्या भागात 5 जोडल्यास, दुसऱ्या भागातून 4 वजा केल्यास, तिसऱ्या भागाला 3ने गुणल्यास व चौथ्या भागास 2ने भाग दिल्यास एक समान संख्या प्राप्त होते, तर चौथा भाग किती असा प्रश्न. दर्शनी अवघड मात्र सोपा असलेला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना इथं के हा स्थिरांक घ्या, के हा स्थिरांक घ्या. कशासाठी? तर आम्हाला ए बी सी डी यांच्या किमती काढायच्या. ते भाग म्हणजे त्या संख्येचे एकूण भाग किती बाबा? तर त्याचं उत्तर आहे 4. ते भाग त्यांची नावं म्हणजे भाग 1 त्याचं नाव ए, भाग 2 त्याचं नाव बी, भाग सी त्या म्हणजे भाग 3 त्याचं नाव काय तर सी, आणि भाग 4 त्याचं नाव काय डी. ही त्यांची नावं लक्षात घ्या. या स्थिरांकाचा म्हणजे के या चलपदाचा अवलंब करून प्रथमतः हे जे 4 भाग आहेत, जसं की 1, 2, 3, 4, या 4 भागांचं समीकरण स्वरूप मूल्य काय बाबा? गणित काय म्हणते की बा 116ला 4 भागात अशा प्रकारे विभक्त केलं की पहिल्या भागात 5 जोडल्यास, म्हणजे पहिला भाग काय आहे? ए आहे. या ए भागात 5 जोडल्यास म्हणजे काय तर ए अधिक 5 बराबर हा स्थिरांक समोर मांडा के. आता एचं व्हॅल्यू काय तर ए ला एकटं करा, के कडे जाताना 5 वजा स्वरूपात, म्हणजे एचं मूल्य समीकरण स्वरूप के वजा 5. आता गणित म्हणते की दुसऱ्या भागातून 4 वजा केल्यास, दुसरा भाग कोणता हो? बी. मग या बी मधून 4 वजा केल्यास समोर हा स्थिरांक मांडायचा. इथं बी ला एकटं जेव्हा आम्ही करू तेव्हा के कडे जाताना 4 अधिक स्वरूपात मांडावे लागतात. म्हणजे बीचं समीकरण स्वरूप मूल्य काय तर के अधिक 4. अशाच पद्धतीनं तिसऱ्या भागाला 3ने गुणल्यास, तिसरा भाग कोणता ज्याचं नाव सी आहे, तिसऱ्या भागाला काय करायचं 3 न गुणायचं, म्हणजे सी गुणिला 3, समोर हा के स्थिरांक. सीचं मूल्य काय तर के कडे जाताना हे 3 गुणिला असलेले भागीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल तर भागीला स्वरूपात मांडा. हा गणितीय दंडक गुणधर्म.
ह्या काही क्लुप्त्या पक्क्या, खाच खळगे बारकावे म्हणा पक्के लक्षात ठेवा. गणिताचे हे रहस्य तुम्हाला यश देण्यासाठी कारणीभूत ठरत असतात. आता पुढे चाललं, शेवटचा जो भाग आहे म्हणजे चौथ्या भागाला 2ने भाग द्यायचा. चौथा भाग कोणता? डी. म्हणजे या डी ला 2ने भाग द्यायचा, समोर मांडायचा हा स्थिरांक. लेकरांनो डीचं मूल्य काय? तर या के सोबत हे 2 गुणिला स्वरूपात, का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडा. हा गणितीय गुणधर्म. म्हणजे त्या न्यायाप्रमाणे डी बरोबर काय तर 2k. ह्या ABCD 4 भागाचे समीकरण स्वरूप महत्व मूल्य व्हॅल्यू आम्हाला कळालं. आता एक गोष्ट की हे जे 4 भाग आहेत या 4 भागांची बेरीज अर्थातच किती आहे? 116. थोडंसं बारीक लक्ष द्या. ए म्हणजे काय आहे? एचं समीकरण स्वरूप मूल्य आहे के वजा 5. मग एच्या ठिकाणी ते मांडा के वजा 5. बी म्हणजे काय हो? बीचं मूल्य मांडा के अधिक 4, के अधिक 4. बर, अधिक स्वरूपात सीचं मूल्य काय आहे? के छेद 3. मग हे के छेद 3. बर, डीचं मूल्य काय आहे सर? 2 के. इथं मांडा 2 के आणि समोर या 4 भागांची ही बेरीज 216, आपलं सॉरी 116. आता पुढे चला, इथं जर समजा के आणि के मोजले तर किती होतात? 2 के, 2 के वजा 5 आणि अधिक 4. एक संख्या वजा एक संख्या अधिक, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, मात्र उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडा. असं गणितीय गुणधर्म. म्हणजे 5तून 4 गेले 1, मात्र वजा चिन्ह. आता हे कार्यक्रम संपला. आता पुढे राहिलं अधिक के छेद 3 अधिक 2 के बराबर 116. लेकरांनो लक्ष द्या. आता 2 के आणि हे 2 के किती झाले? याची जर बेरीज केली 2 के आणि 2 के किती होतात हो? 4 के होतात सर. म्हणजे 4 के हे वजा 1 आणि इथं अधिक के छेद 3 समोर 116 मांडा. आता या 4 के जवळ हे अधिक के छेद 3 आम्ही मांडू शकतो. 116 कडे जाताना या वजा 1 ची रवानगी करत असताना ते अधिक स्वरूपात मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूला जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल, परस्पर विरुद्ध बाजूला जाताना ती अधिक स्वरूपात, अधिक असेल वजा स्वरूपात, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडा. या काही गणितीय क्लुप्त्या पक्क्या लक्षात ठेवा. म्हणजे आता हा याची बेरीज करून टाका वाटल्यास आणि हे सुद्धा सोडवा. 4 के अधिक के छेद 3 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, अधिक असेल अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसा त्या तसा. म्हणजे 4 3 12 के आणि त्याच्यामध्ये एक के मिळवायचा, म्हणजे हे 13 के छेदस्थानी 3, समोर ही बेरीज 117, 13 के बराबर 117 कडे जाताना 3 गुणिला स्वरूपात. आता 13 के बराबर काय तर 351 यावं. हे 3 7 21 2, 3 1 3 2 5, 3 1 3. आता केला करा एकटं, 351 कडे जाताना 13 भागीला स्वरूपात लेकरांनो के बराबर काय तर हा 27 न गेलेला पोरांनो भाग. आम्हाला काय प्रश्न विचारला तर त्या भागामधील चौथा भाग किती, हा जो प्रश्न विचारला त्याच्या आता उत्तराकडे चला. चौथा भाग किती हा प्रश्न आहे. तर चौथा भाग कोणता आहे बाबा? चौथा भाग आहे डी आणि त्याचं समीकरण स्वरूप मूल्य आहे 2 के. चौथा भाग त्याचं नाव डी आणि त्याचं समीकरण स्वरूप मूल्य 2 के. एका केचं मूल्य 27, म्हणजे या के ची किंमत इथं केच्या ठिकाणी मांडा, 27 दोन्ही 54. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. स्थिरांक आणि संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.